च्या या सुंदर संध्याकाळी मी पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. मी श्रद्धा दिनेश. आता बरीच जणं तुमच्यापैकी मला नक्कीच ओळखत असाल. आणि आज म्हणजे मला नेहमीच आनंद होतो की खूप दिवसांनी महिन्यातनं एकदा, हॅलो हॅलो, हां, महिन्यातनं एकदा का होईना तुम्हाला सगळ्यांना भेटायची मला फार उत्सुकता असते. त्यानिमित्ताने सगळ्या मित्रमैत्रिणी आपण भेटतो आणि आज सगळ्या मैत्रिणी इतक्या सुंदर तयार होऊन आल्यात. आपल्याला एक निमित्त हवं असतं ना, एकतर मराठी गाण्यांचा कार्यक्रम म्हटल्यावर तयार होऊन येणं आलंच, तर मैत्रिणींचं कौतुक आहेच, तुमचं विशेष कौतुक आहे अर्पणची. बघा आमचे ऑर्गनायझर आज छान तयार नाही होऊन आले, त्यांना तुमचं उदाहरण दिलं मी, तुमच्यासारखं मस्त तयार होऊन यायला पाहिजे की नाही. त्याशिवाय आपल्या संस्कृतीचं आपणच कसं काय म्हणतो ना की त्याचं एक मान ठेवणार आणि छान वाटतं. पुढच्या वेळी लक्षात ठेवा, तुमचे 10 मार्क आज कापलेले आहेत, पुढच्या वेळेच्या प्रत्येक शोला आम्ही कापत कापत जाणार आहोत. तर आज आपल्या सीमाजींच्या SD karaoke सुरतालचा 18वा कार्यक्रम आहे आणि अमृत महोत्सवी कार्यक्रमाकडे आपण अगदी जोरात घोडदौड करतोय आणि तो कार्यक्रमही लवकरच साजरा होणार आहे. सीमाजी, त्यासाठी तुम्हाला आम्ही आत्तापासूनच शुभेच्छा देतोय आणि हे सगळे मित्रमैत्रिणी तुम्हाला अशीच साथ देणार आहेत तेव्हाही. आणि आजच्या कार्यक्रमात एक छोटासा वेगळा प्रयोग आपण करणार आहोत की थोडंसं नेहमी काय होतं की माझं गाणं आधी, माझं गाणं आधी, या ह्याच्यात काही जण नाराज होतात, काही अशा गोष्टी होतात, पण आमचा कधीच असा उद्देश नसतो की कोणाला मागे ठेवावं किंवा कोणाला डावलावं. तर ह्यावेळी एक प्रयोग करून बघतोय आपण. ह्यावेळी गाण्यांसाठी पण लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉ आता जे नेहमीचे आपले मेंबर आहेत त्यांना तर माहिती आहे, सीमाजी गायकांसाठी पण आणि प्रेक्षकांसाठी पण लकी ड्रॉ काढतात आणि काही ना काही भेटवस्तू त्या आठवणीने आणतात. त्यांचा हा गुण मला फार आवडतो. त्यांना देण्याची जी त्यांची जी वृत्ती आहे ना, म्हणजे काही असो, कोणाला खायला घालणं असो किंवा भेट देणं असो, ती त्यांची जी वृत्ती आहे ना त्याचं मला नेहमीच कौतुक वाटतं. आणि आता ती जर आपण जसं ते म्हणतो की देणाऱ्याने देत जावे आणि देता देता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे, म्हणजे एखाद्याला बघून आपणही शिकतच असतो. तर सीमाजी, तुमच्याकडनं बरीच जणं नक्कीच प्रेरणा घेत असतील. तर तसाच आज लकी ड्रॉ आपण आज गाण्यासाठी काढणार आहोत. ज्याचं नाव येईल त्याने गायचं आहे, ज्या क्रमाने नाव येईल त्याने गायचं नाही. आपण हा प्रयोग करून बघूया आणि कोणी याच्यात काही काही राग वगैरे मानून घेऊ नका. ही पूर्णपणे काय पारदर्शक प्रक्रिया असणार आहे.
चिठ्ठी कदाचित एखाद्याची डबल पण येऊ शकते, तर तिथे आपण टाईप करणं जी चिठ्ठी येणार.
डबल म्हणजे एका मागोमाग एक, समजा 2 सोलो आहेत तर एका मागोमाग एक गाणे येतील. आपण हे प्रायोगिक तत्वावर करतोय. जर का हे आपल्याला असं वाटलं